चला तर मग आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पानलिंग क्षेत्र या ठिकाणी. तर हे हे क्षेत्र आहे शिखर शिंगणापूरपासून अगदी जवळच्या अंतरावर निसर्गरम्य वातावरणात असं मस्त वातावरण झालेलं आहे. पावसामुळे एकदम हिरवंगार असं वातावरण झालेलं आहे, शांत असं वातावरण झालेलं आहे. तरी आपण बघू शकता मंदिराचा परिसर आपण आता पाहणार आहोत. तर चला तर मग मंदिरात आपण जाणार आहोत. आता मंदिराचा हा बाहेरून एकदम मस्त असं सुंदर मंदिर आहे. हे पुरातनकालीन मंदिर आहे, पण त्याचा जीर्णोद्धार केल्यामुळे ते मंदिर अतिशय सुंदररित्या एक नंबर म्हणजे दिस दिसत आहे आपल्याला इथं. तर आपण या ठिकाणी आता मंदिरामध्ये आत जाणार आहोत. तर मंदिरामध्ये आता आपण प्रवेश केले केले आपल्याला नंदीचे दर्शन होणार आहे. नंदीचे दर्शन आपण आता घेणार आहोत. नंदीचे दर्शन झाल्यानंतर हे पानलिंग देवाचे मंदिर आहे. इथं आपण लिंगाचे दर्शन झाल्यानंतर, नंदीचे दर्शन झाल्यानंतर आपण गणपती दर्शन घेऊन आपण आत गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहे. तर चला तर मग आपण गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. हे असं दगडी बांधकाम संपूर्ण पानलिंग मंदिराचं आहे, एकदम पुरातनकालीन आहे. तर हे असं पानलिंग क्षेत्र पानाच्या आकाराचे आपल्याला लिंग इथे पाहायला मिळणार आहे. येथे बारा महिने चोवीस तास पाण्याचा झरा लिंगावरून वाहत असतो. तर लिंग लिंगावरून वाहत असतो. तर हे कुणी हे मंदिर पाहिलं आहे का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि इथं शेजारीच विहीर आहे, त्या विहिरीतूनच याच विहिरीतून पानलिंगाला पाण्याचा झरा जातो, कायमस्वरूपी तो झरा वाहत असतो. तर हेच ते मंदिर पानलिंगाचं मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. हे कोणी मंदिर पाहिलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हर हर महादेव म्हणायला.